नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे. आता अर्जुनकडे खूप मोठा पुरावा मिळालेला असतो. मग आता अर्जुन आणि सायली कोल्हापूरला जाण्यास निघालेले असतात. म्हणजे अद्वैत अर्जुनचा मित्र असतो हे सायलीच्या लक्षात येतं. सायली लवकर म्हणते, अहो आपण त्या अद्वैत भाऊजींना विचारू शकतो की त्यांचं ज्वेलर आहे, ज्वेलरी शॉप आहे ना. मग अर्जुन, अरे हो ठीक आहे, पण एवढ्या रात्री त्याला कॉल करायला नको, मी त्याला मेसेज टाकतो, उद्याच मी कोल्हापूरला येणार आहे असं म्हणून अर्जुन अद्वैतला मेसेज करतो. मग कला सायलीला सकाळी फोन करते, अगं सायली तुम्ही येणार आहात ना, मग छान 2-4 दिवस राहून जावात, अशी बॅग घेऊन या असं म्हणते. मग सायली म्हणते, अगं नको नको, आम्हाला खूप इम्पॉर्टंट काम आहे आणि ते काम पूर्ण होऊ दे, मग आम्ही दोघे मिळून येऊ असं सायली कलाला म्हणते. बर म्हणते. मग आता सायली आणि अर्जुन कोल्हापूरला पोचलेले असतात. ते दागिना घेऊन अद्वैतकडून त्यांना समजून घ्यायचं असतं की ते दागिना कशाचा तुकडा आहे. आता अद्वैतकडे देतात. मग त्यावर कला म्हणते, अगं तू काय आणलंस, ते दिलंच नाही की गं, काय काम होतं तुमचं आमच्याकडे? मग त्यावर आमचं ना एक दागिना आहे, म्हणजे आश्रम वात्सल्य आश्रम मर्डर केसबद्दल ते एक दागिना आहे, ते कशाचं आहे आणि ते तुमच्या दुकानातून घेतलेलं आहे आणि ते कोणी घेतलेलं आहे हे आम्हाला जाणून घ्यायचं आहे. मग त्यावर अद्वैत म्हणतो, हां हो, हे आमच्याच दुकानातील आहे आणि हे हॉलमार्कसुद्धा करेक्ट आहे, 1995 साली हे आमच्या दुकानातून खरेदी केलेलं आहे. मग आता 1995 सालचं सगळं रेकॉर्ड बघत असतात. त्यावर कालिंदी असं नावाचं कोणीतरी हे दागिनं खरेदी केलेले असतात. मग इथं चैतन्याला सुद्धा येऊन म्हणतो, चैतन्य म्हणते, अरे ही डेट आणि ती डेट सेम, त्या दिवशी ना प्रियाचा वाढदिवस असतो. मग आता अर्जुनला खूप मोठा पुरावा मिळालेला असतो. येणाऱ्या भागात आता अर्जुन म्हणतो, काहीतरी संबंध नक्की आहे, हे आपण उघडून काढलंच पाहिजे असं अर्जुन आणि चैतन्य ठरवतात. मग अर्जुन आणि चैतन्य ठरवतात. मग आता त्याच दिवशी प्रियाचा ह्यात काहीतरी आहे, हात आहे असं अर्जुनला कळतं. मग आता येणाऱ्या भागात अर्जुन गप्प बसत नाही, ह्या प्रियाचा सगळा आता पर्दाफाश करणारा असतो. त्या एका दागिन्यामुळे सगळा केस उघडकीस आलेला असतो. आता प्रिया जेलमध्ये जाणार आणि मधुभाऊ सगळ्यातून निर्दोष सुटका होणार. असेच अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.